स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आणि राजकीय पक्षांचे स्वयंघोषित इच्छुक उमेदवारांची यादीच जाहीर झाली. शिंदेंच्या शिवसेनेला उमेदवारच मिळत नसल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. आमदार थोरवे यावर काय भूमिका घेणार असा प्रश्न साऱ्यांना पडला असतानाच आमदार महेंद्र थोरवेंनी खालापुरात विकास कामांचा धुमधडाका सुरू केला आहे. ग्रामीण भागात तब्बल 27 कोटी रुपयांचा निधी आणून रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन करून चोख उत्तर दिल्यावर विरोधकांमध्ये थरथराट सुरू झाला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने आचारसंहितेची घोषणा कधीही होऊ शकत असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहेत. आमदार थोरवे यांनी निवडणुकीसंदर्भात कोणतीही भूमिका व्यक्त न करता खालापूर तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना रायगड अंतर्गत माडपगाव ते माडप ठाकूरवाडी, आपटी ते झाडानी, दुर्शेत कातरवाडी बोरमाल, तालाशी ढेबेवाडी, उजलोली अशा प्रकारे रस्त्यांच्या कामांसाठी तब्बल 27 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. खालापूर तालुक्यातील आदिवासी वाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे विकास थांबला होता. सर्वांच्या योगदानामुळे मी आमदार झालो. मागील 5 वर्षात 2000 कोटींचा विकास केलाय. आता पुन्हा निवडून आल्यावर विकासाचा दुसरा टप्पा सुरू झाला असून याची सुरुवात खालापुरात कोट्यवधी निधी उपलब्ध करून विकास कामांच्या शुभारंभातून केली आहे, असे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगत आज भूमिपूजन केले. लवकरच लोकार्पण सोहळा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
खालापूर तालुक्यातील असणारे प्रमुख रस्ते जे आदिवासी वाड्यांवस्त्यांवर जोडले गेलेले आहेत, गेली कित्येक वर्ष हे रस्ते प्रलंबित होते. या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर मागच्या 5 वर्षापासून सातत्याने आम्ही प्रयत्न केला आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळजवळ खालापूर तालुक्यातील माडप ते माडप ठाकूरवाडी 4.5 किलोमीटरचा रस्ता असेल, उजलोळी ते करंबेळी ठाकूरवाडीपर्यंतचा रस्ता असेल, त्याच्यानंतर झाडानी ते आपटी हा रस्ता त्या ठिकाणचा असेल, त्याच्यानंतर बोरीमालचा रस्ता असेल, या साऱ्या रस्त्यांसाठी जवळजवळ तलाशी ढेबेवाडी हा जोडणारा रस्ता असेल, या सगळ्या रस्त्यांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून 27 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आपण घेतलेला आहे. आणि या माध्यमातून गेली कित्येक वर्ष हे रस्ते प्रलंबित होते, हे नव्याने रस्ते होणार आहेत आणि त्यामुळे या परिसरातील डेव्हलपमेंट सुद्धा नव्याने सुरू होणार आहे. आणि अशा पद्धतीने खालापूर तालुक्यातील महत्त्वाचे असणारे हे रस्ते, या रस्त्यांचं आज भूमिपूजन होत आहे. लवकरात लवकर हे रस्ते पूर्ण करून या रस्त्यांचा लोकार्पण सोहळा सुद्धा आपण संपन्न करू, जेणेकरून खालापूर तालुक्यातील प्रामुख्याने असणारे हे रस्ते झाल्यानंतर या परिसरातील असणारा आदिवासी बांधव असेल, जे जे या परिसरात राहणारे जे ग्रामस्थ असतील या परिसराचा एक नव्याने विकास त्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून आपण एक आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण मतदारसंघाचा या विकास करत असताना एक दूरदृष्टी ठेवलेली आहे की सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, खालापूर तालुक्याची व्हावी. खालापूर तालुका हा औद्योगिक तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये हे गेले कित्येक वर्ष हे रस्ते प्रलंबित होते आणि म्हणून हे रस्ते व्हावेत ही सातत्याने मागणी ग्रामस्थांची होती. भाई शिंदे असतील, आमचे रोहित विचारे असतील, तालुका प्रमुख संदेश पाटील असतील, या साऱ्यांची धाऊदा हे आदिवासी समाजाचे सगळे माझे सहकारी, या सर्वांची सातत्याने मागणी या ठिकाणी होती आणि आज हे रस्त्यांचे भूमिपूजन होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे.
याप्रसंगी तालुका प्रमुख संदेश पाटील, कर्जत खालापूर विधानसभा युवा सेना अधिकारी रोहित विचारे, विनोद साबळे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबळकर, भाई शिंदे, माजी सरपंच शैलेश मोरे, सरपंच महेश पाटील, उपजिल्हा युवा सेना अधिकारी निखिल पाटील, शशिकांत मोरे, ॲडव्होकेट जयेश तावडे, ॲडव्होकेट भगवान लाले, सुशांत विचारे, पांडुरंग पाटील, सागर भुईकोट, सागर पाटील, राजन पाटील, बबलू मोरे, शशी विचारे, विलास मोरे, अंकुश मोरे, MD Chalke, Jitendra Sakpal, Vilas Thorave, Sudhakar Patil आदी प्रमुखांसह महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होती. Bureau report, News 46, Raigad, Khalapur.